नमस्कार, आपण बघत आहात MaharashtraLokNews चॅनल, महाराष्ट्राचा बुलंद आवाज, MaharashtraLokNews चॅनल. पुणे सातारा महामार्गावर खड्ड्याचे साम्राज्य, रस्त्याची चाळण, वाहतूक कोंडीचा प्रवासी त्रस्त. सलग सुट्ट्यामुळे पर्यटनासाठी गेलेले पर्यटक आणि गावी गेलेले नागरिक परतीच्या प्रवासाला निघाल्याने रविवारी अठरा ऑगस्ट रोजी पुणे सातारा महामार्गावर प्रचंड वाहतूक कोंडीचा ठरला. दोन ठिकाणी वाहतूक कोंडी झाल्याने पुणे ते सातारा हे दोन तासातील अंतर कापायला रविवारी तब्बल सहा तास लागले. असे त्रस्त प्रवासी विजय राऊत यांनी सांगितले की साताऱ्याहून पुण्याकडे येताना वेळ गावापासून ते पारगाव खंडाळापर्यंत वाहतूक कोंडीमुळे वाहतूक अतिशय संथ होती. यापुढे शिवरे गावाजवळ उड्डाण पुलाची बरीच कामे चालू असल्याने मुख्य वाहतूक सेवा रस्त्या वळविण्यात आली. सेवा रस्त्यावर प्रचंड खड्डे असल्यामुळे सुमारे पाच ते सहा किलोमीटर पर्यंत वाहनांच्या रांगाच रांगा लागलेल्या होत्या. वाहतूक कोंडी व खड्ड्यामुळे त्रस्त झालेल्या प्रवाशांनी संताप व्यक्त केला. तीन ऑगस्ट रोजी काँग्रेस पक्षाने खेड शिवापूर टोल नाक्यावर केलेल्या आंदोलनानंतर ही परिस्थिती जैसे ते आहे. टोल प्रशासन अधिकारी यांनी आठवड्याभरात सर्व खड्डे भरले जातील असे लेखी आश्वासन देऊनही सध्या रस्त्याची परिस्थिती बिघडली तर रस्त्याची फक्त तात्पुरती डागडुजी केलेली दिसून येत आहे. महामार्ग वाहतूक विभागाचे अधिकारी व कर्मचारी वाहतूक सुरळीत करण्याचा प्रयत्न करीत आहे. रात्री उशिरापर्यंत वाहतूक संथ गतीने चालू होती.